18 नयोमबर रोजी महाविकासआघाडी मैत्रीपूर्ण लढत समाजवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार मा. इर्शाद भाई जहागिरदार यांच्या प्रचारार्थ भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीचा शुभारंभ युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मनोहर टॉकीज येथे पुष्पहार व अभिवादन करून करण्यात आला व आग्रा रोड मार्गे पाचकंदील, कराचीवाला खुंट, फुलवला चौक येथून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन रॅलीची सांगता करण्यात आली. या वेळी शेकडो युवक युवती महिला पुरुष व समाजवादी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाविकास आघाडी समाजवादी पार्टी मैत्रीपूर्वक लढतीचे ह्या निवडणुकीचे उमेदवार म्हणून आज जे आम्ही रॅली काढली, आमची सांगता रॅली, ते युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून आणि त्याची सांगता आम्ही राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला हार अर्पण केली आहे. या महाराष्ट्राची निवडणूक होत असताना एक प्रचंड मोठ्या प्रमाणात "बटेंगे तो कटेंगे" हा नारा दिला गेला, जी महाराष्ट्राची सुसंस्कृती नाही आहे. आणि हे नाऱ्याला एक चेकमेट देण्यासाठी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पकड जातींना बरोबर घेऊन स्वराज्य स्थापन केलं. आपल्या मुस्लिम सैनिकांसाठी आपल्या किल्ल्यामध्ये मस्जिद बांधून दिली नमाज अदा करायला, अशा राजाला आम्ही पुष्पहार अर्पण केलं. आणि जगात ज्यांनी अहिंसेचा संदेश दिलं, एकतेचा संदेश दिला, असे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला आम्ही हार अर्पण करून ही रॅलीची सांगता केली. मी आपल्या माध्यमातून धुळे शहरवासियांना एकच आवाहन करीन की अशा आव्हानांना बळी पडू नका आणि येणाऱ्या काळात एकतेचा संदेश हे धुळे शहरातून दाखवा. जातीवादला संपवा, धर्मवादला संपवा. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, दलित, आदिवासी सगळे एक होऊन आपल्या धुळे शहराला पुढे न्यायचं काम करूया, असं आज या ठिकाणी मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.